हाय, आजकाल ऑनलाईन शॉपिंग करण्याचं प्रमाण खूप वाढले आहे. त्यासाठी अनेक जण अनेक वेबसाईट व्हिजिट करतात. त्यातून त्यांना काही आवडलं तर घ्यायच्या वेळेला मनात विचार येतो, अरे हे माझ्यावर सूट होईल का किंवा हे मला कसं दिसेल. तुम्हीही ऑनलाईन शॉपिंग करताना कधी असा विचार केला आहात का? असं का होतं माहीत आहे? कारण आपण ते कपडे घालून पाहू शकत नाही, म्हणजेच ट्राय करू शकत नाही. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला असं ए I tool सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्ही ए आय वापरून कपडे व्हर्च्युअली ट्राय करू शकता. म्हणजे जसं आपण शॉपमध्ये कपडे ट्राय करू शकतो तसंच इथं करू शकतो. तर आता आपण खूप कॉन्फिडेंटली ऑनलाईन शॉपिंग देखील करू शकतो. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर आता फर्स्ट स्टेप आहे, आपण ऑनलाईन वेबसाईटवरती आपल्याला आवडतो तो ड्रेस सर्च करूया. तर आता इथे मी काही ड्रेस सर्च करत आहे. तर यामध्ये मी बघते आहे, तर हा ब्लू कलरचा ड्रेस मला आवडला आहे. ठीक आहे, याच्यामध्ये कलर कोणते आहेत आपण बघूयात. आता याच्यामध्ये ब्लॅक कलर आहे, तो मी सिलेक्ट करते आहे आणि याचं रेटिंग देखील चांगलं आहे, त्यामुळे आपण हे घेऊयात. आता फर्स्ट स्टेप आहे, याच्यासाठी आपण ही इमेज आहे, म्हणजे हा कपडा जो आपण पसंत केला आहे त्या कपड्याची इमेज डाउनलोड करायची आहे. बरं चला फायनली आता आपण कपडे ट्राय करून बघूया हा ड्रेस जो आपण सेव्ह करून घेतला आहे तो. तर यासाठी आपण व्हिज virtual try on वापरत आहोत. याची link मी वेबसा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हे पण एक ए आय टूलच आहे जे कपड्यांना तुमच्या फोटोवर ओव्हर ले करतं आणि रिअलिस्टिक व्ह्यू देतं आपल्याला. तर याची link दिलेलीच आहे. वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्ही इथे आपला फोटो टाकायचा आहे जे राईट हँड साईडला आहे. त्यानंतर आपण जी सेव्ह केली होती इमेज, म्हणजे जो आपण ड्रेस सिलेक्ट केला होता त्याचा इम त्याची पण इमेज इथे अपलोड करायची आहे. आणि त्यानंतर इथे तुम्ही रन हा ऑप्शन आहे तुम्हाला इथे दिसेल, तो प्रेस करायचा आहे, तो दाबा. त्याच्यानंतर तुम्ही थोडा वेळ वेट करा आणि आता बघा रिझल्ट बघा काय सुंदर आहे, ऑसम. तर अशा प्रकारे आपण virtual try on देखील करू शकतो, व्हर्च्युअल कपडे. ओके, तर अशाच प्रकारचं एक मॉडेलवरती मी टी शर्ट ट्राय करणार आहे. तर आपण बघूयात, या वेबसाईटवरती आपण टी शर्ट घेत आहोत एक. ओके, आणि इथे टी शर्टची इमेज मी अपलोड करत आहे आणि त्यानंतर मी इथे एक मॉडेलचा फोटो देखील अपलोड केलेला आहे. ओके, तर आपण आता रनवरती प्रे बटनवरती प्रेस करूया, दाबूया इथे रनवरती आणि पहा किती सुंदर आहे बघा. आता ही इमेजसुद्धा किती छान दाखवलेली आहे. या मॉडेलवरती हा ट्राय करून दाखवलेला आहे हा टी शर्ट. तर अशाच प्रकारे आपण इथं ड्रेस, जॅकेट आणि शर्ट्स असे वेगवेगळे गारमेंट्सचे प्रकार इथे ट्राय करून बघू शकतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.